नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vanrakshak भरतीमध्ये भरपूर विद्यार्थी अपात्र होत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मार्क पडून सुद्धा विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी हे अपात्र होत आहेत. तर कारणं भरपूर आहेत विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की उंची बसत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, उंची नसतानाही फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे उंचीतून सुद्धा बाहेर पडत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी डॉक्युमेंट सांगितले होते, बरेच विद्यार्थी डॉक्युमेंटमधनं सुद्धा बाहेर पडत आहेत. आणि बरेच विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो जे काय त्यांची जी काही शैक्षणिक पात्रतेची डॉक्युमेंट आहेत, ओके, जी दहावीचे असेल बारावीचे असेल, ते डॉक्युमेंटसुद्धा देता आलेले नाहीत. आणि त्यांनी सांगितलं होतं की वैद्यकीय प्रमाणपत्र, जे काही तुम्ही शारीरिकदृष्ट्या सदृढ आहात याचं प्रमाणपत्र मागितलं होतं, ते प्रमाणपत्र बऱ्याच विद्यार्थ्यांनी नेलेलं नाही, त्यामुळे त्यांना बा अपात्र करण्यात आलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे कारण आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता पुढं पुढं एक कारण त्यांनी दिलेलं आहे की ब शा इथे एक विद्यार्थी अपात्र केला की शारीरिक पात्रता पूर्ण करत नाही, म्हणजे उंची वगैरे उंचीनुसार वजनसुद्धा सांगितलेलं आहे. ओके, उंची बसत नसणार आहे किंवा उंची बसली तरी वजन नसणार आहे. ओके, उंचीनुसार वजनसुद्धा सांगितलेलं आहे त्यांनी. ओके, त्यामुळे अपात्र केलं जाणार केलेलं आहे विद्यार्थ्यांना. तर सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंटमधनं बाहेर काढलेलं आहे, हाईटमधनं बाहेर काढलेलं आहे, उंचीनुसार वजन नाही आहे त्या त्यामुळे सुद्धा बाहेर काढलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे की जी काही डॉक्युमेंट आहेत तु ओके, ती सर्व तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की बऱ्यापैकी एक चाळीस पन्नास टक्के विद्यार्थी जे काही अबसेंट आहेत विद्यार्थी मित्रांनो, हां, चंद्रपूरची जी पी डी एफ आहे बघू शकता, अबसेंट राहण्याचं जे प्रमाण आहे खूप आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यामुळे डॉक्युमेंटमध्ये चूक करू नका. सर्व जे काही डॉक्युमेंट त्यांनी सांगितले ती सर्व डॉक्युमेंट घेऊन जावा. ओके, आणि जे काही शारीरिकदृष्ट्या सदृढ असणारं जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं जे काही प्रमाणपत्र आहे, ओके, जे काही आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल, तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की चोपन्न मार्काच्या पुढच्या सग सर्वांना ग्राउंडची संधी दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही प्रत्येकानं काय करा, ग्राउंड देण्याचा प्रयत्न करा. अप जी काय अबसेंट राहिलेली आहे, कारण का नवीन पोलीस भरती पडणार आहे, तुम्हाला अनुभव मिळ मिळून जाईल ग्राउंडचा. ओके, त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो ग्राउंड हे तुम्ही सर्वांनी दिलंच पाहिजे, सगळे डॉक्युमेंट घेऊन जावा. आणि विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं आहे की आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती ज्या काही पी डी एफ आहेत भरती संदर्भात सर्व मिळत जातात. ओके, त्या त्यामुळे त्या ग्रुपला जॉईन व्हा. ओके विद्यार्थी मित्रांनो, इथंसुद्धा बघू शकता जाता जाता, ओके, पात्र एकशे वीस आहेत आणि जे काही अबसेंट आहेत एक्क्याऐंशी आहेत आणि अपात्र चार आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो सगळे जे काही पी डी एफ आहेत भरती संदर्भात, vanrakshak संदर्भात, तलाठी वगैरे सर्व टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहेत. टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो जॉईन करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.